बालवाडी शिक्षकांनी माननीय आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांचा सत्कार करण्यात आला. आज चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघ सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतील बालवाडी शिक्षिका यांच्या वतीने 6 रुपये मानधनवरती काम करणाऱ्या बालवाडी शिक्षकांचा पगार 10,000 रुपये यांनी केल्याबद्दल माननीय आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व बालवाटिका शिक्षिका तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष श्रीराम सासने, उपाध्यक्ष विनोद तिवडे, बालवाडी शिक्षिका विभागाच्या अध्यक्षा सायरा शेख, खजिनदार लीला झरे, सचिव जयश्री बुबनाळे यांच्यासह सर्व बालवाडिका शिक्षिका उपस्थित होत्या. सर्वांनी आनंदाने आयुक्त साहेब यांचा सत्कार केला. तसेच येणाऱ्या काळामध्ये आयुक्त सो यांनी सर्व बालवाडी शिक्षकांचा कायमचा प्रस्ताव तयार करण्यासंदर्भात शिक्षण विभागाला आदेशित करतो असे आश्वासन दिले. संघटितकडून सर्वांचे आभार मानण्यात आले. Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशा नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज तुम्हाला सांगतो, आज या ठिकाणी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाकडील बालवाडी शिक्षकांनी आमच्या चतुर्थश्रेणी कर्मचारी महासंघाच्या वतीने माननीय आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक आभार मानले की जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून तुटपुंज्या मानधनावरती काम करणाऱ्या त्या सर्व महिला भगिनींना चालू महिन्यापासून 10,000 इतके ठोक मानधन चालू केले. त्याबद्दल माननीय आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांनी या सर्व महिलांच्या संसाराला ज्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने लाडक्या बहिणींना अनुदान दिले, तसेच या आयुक्तरूपी भावाने या 70 महिला भगिनींना आज 10,000 पगारवाढीचं दान देऊन एक भावाची ओवाळणी या भगिनींच्या ताटामध्ये टाकलेली आहे. आणि त्याचं परतफेड म्हणून की काय किंवा रक्षाबंधन नसतानाही ओवाळणी म्हणून की काय, त्यांना एक फुलाचा गुच्छ देऊन त्या सर्व महिला भगिनींनी त्यांचा आज यथोचित सत्कार केला. त्याचप्रमाणे महापालिकेमध्ये आयुक्त साहेबांनी बरेच धाडसी निर्णय घेतलेले आहेत. त्यापैकी विकासाच्या दृष्टीने विकासाला चालना देणारे असे हे निर्णय असल्याने आम्ही त्यांच्या या निर्णयाचं स्वागत करीत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये असेच काही चांगले निर्णय आयुक्त साहेबांनी घ्यावेत. उदाहरणार्थ आता कर्मचाऱ्यांचाही ताजा विषय आहे, त्यामध्ये थोडेफार फेरबदल करून कर्मचाऱ्यांची, सफाई कर्मचाऱ्यांचं सांगतोय, रुटीन व्यवस्थित बसवावं व कर्मचाऱ्यांना त्रास होणार नाही अशामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे निर्णय घ्यावा असे या ठिकाणी मी त्यांना विनंती करीत आहे. आणि कर्मचारी जिल्हा अध्यक्ष म्हणून कर्मचारी महासंघाचा, तसेच माझ्याबरोबर माझे संघाचे उपाध्यक्ष विनोद तिवडे, सर्व आमच्या या बालवाडी महिला संघाच्या महिला अध्यक्षा सायरा शेख, सचिव जयश्री बुबनाळे, खजिनदार लीला झरे मॅडम, तसेच सर्व बालवाडी शिक्षिका महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचंही मी आभार मानतो. परत एकदा माननीय आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी या वंचित राहिलेल्या महिला भगिनींच्या वट्यामध्ये एक आनंदाचं व आधाराचं जे भाऊबीज ओवाळणी म्हणून जे दान दिले त्याबद्दल मनपूर्वक मी त्यांचा आभार मानतो.
नंबर 25 मिरज येथे बालवाडी शिक्षिका आहे, तर अध्यक्ष आहे त्या बालवाडी संघटनेचे मी. त्यासाठी जे आत्ता आमचे काम झालेलं आहे, आम्ही 500 पासून तर 6,000पर्यंत आलतो. खरं अचानक आम्हाला 6 ते 10 हजार पगार झाला. यासाठी मी सर्वप्रथम प्रशासन अधिकारी गजानन बुचडे साहेब आणि शिक्षण मंडळाचे जेवढे पण आमचे कर्मचारी आहेत ते आणि परत सासणे साहेब, ज्यांनी आमच्या कामाला पुढाकार देऊन पुढं करून घेऊन गेले आणि आज आम्हाला आयुक्त साहेबांनी 10,000 पगार ओके झाला आणि अनेक विषय आम्ही त्याच्याकडे मांडलेला आहे की आम्हाला कायम करून घ्यावे म्हणून. तर मी सर्व महिलांच्या वतीने त्यांचे लाख लाख आभार मानते सर.